मी अभिनेत्री अपूर्वा सोनार. सावित्री शक्तिपीठमध्ये मी राज्य अध्यक्ष आहे. संस्थापक अध्यक्ष माननीय दशरथ गोधरन सर आणि माझ्या सावित्रीच्या लेखन माझ्या जय ज्योती जय सावित्री. मैत्रिणींनो, आम्ही एक नवीन सदर सुरू केलं आहे, ते म्हणजे थेट भेट. आपल्या समाजातील किंवा आपल्या माळी जातीतील जे काही मान्यवर लोक असतात, कर्तृत्ववान लोक असतात, त्यांच्याकडे जायचं आणि त्यांच्याशी थेट बातचीत करायची. सांगायचं तात्पर्य हेच की बऱ्याच जणांचं त्या गावापुरती, एरियापुरती कर्तृत्व माहिती माहिती असतं, पण यामुळे ती व्यक्ती संपूर्ण महाराष्ट्राभर आपल्या त्यांचं कौतुक होऊ शकतं आणि आपल्यापर्यंतही त्यांचं कौतुक जावं ही आमची इच्छा. तर त्यामुळे आपण एक सावित्री इंडिया न्यूज चॅनलमधून थेट भेट हे एक मुलाखतीचं सदर सुरू केलेलं आहे. तर आज मी आलेली आहे इथले सुप्रसिद्ध अमरावती जिल्ह्यातील परतवाडा ठिकाणी सुप्रसिद्ध डॉक्टर आहे, अस्थिरोग तज्ज्ञ आहे, ते एम एस झालेले आहे, अस्थिरोग तज्ज्ञ आहे आणि त्यांचं नाव म्हणजे डॉक्टर स्वप्नील भेले. तर आता ते काय आहे, कसे झाले, आपण त्यांच्याशीच प्रत्यक्ष भेट घेऊ. तर डॉक्टर साहेब, डॉक्टर स्वप्नील भेले यांचं आपल्या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर डॉक्टर साहेब, तुम्ही तुमची ओळख स्वतःच करून सांगा, म्हणजे सगळ्यांना कळेल.
नमस्कार, मी डॉक्टर स्वप्नील भेले. माझं मी ऑर्थोपेडिक सर्जन आहे. माझं जयस्तंभ चौक परतवाडा इथे हॉस्पिटल आहे. तिथे माझ्या इथे सगळं ऑर्थोपेडिक्स रिलेटेड सर्व ऑपरेशन आणि सर्व इलाज होतात.
तुम्ही डॉक्टर झालात तर ह्या शिक्षण घेता घेता तुम्हाला काही अडचणी आलेल्या आहेत का, किंवा आल्या असेल तर त्या कशा तुम्ही निराकरण केल्या आहेत?
अडचणी म्हणजे माझं गव्हर्नमेंटमधून सिलेक्शन झालं होतं, तर तेव्हा एक्झाम प्रिपरेशनसाठी खूप साऱ्या कॉम्पिटिशन भरपूर राहतात.
अच्छा,
जरी आपण ओ बी सीमध्ये असलं तरी पण त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन हा पार्ट असतो.
हा प्रकार आहेच, बिलकुल.
त्यामध्ये म्हणजे जनरली गव्हर्नमेंट कोट्यामधून माझं झालेलं आहे, त्याच्यामुळे स्टार्टिंगला एंट्रन्स एक्झामच्या वेळेस भरपूर स्ट्रगल आला.
बरोबर बरोबर.
त्याच्यामधून एक्झाममध्ये माझं क्लिअर झालं आणि मग गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज इथे माझं सिलेक्शन झालं.
अच्छा, कुठून झालं तुमचं M B B S?
G G M C Nagpur, government medical college Nagpur.
अच्छा अच्छा अच्छा. चला, नागपूरमधून डॉक्टर साहेबांचं एम बी बी एस झालेलं आहे. तर डॉक्टर साहेब, तुम्हाला म्हणजे डॉक्टर व्हावं असं कसं काय वाटलं, किंवा असा कुठला पॉईंट होता तो की त्या वेळेपासून तुम्हाला असं वाटायला लागलं, की तुमच्या घरून तसे संस्कार होते, म्हणजे असं कशामुळे वाटत होतं की डॉक्टर व्हावं?
आमच्या घरी पण एक असा इन्सिडेंट झाला होता पहिले.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर मग घरचं पण एक वातावरण होतं की मुलगा डॉक्टर झाला पाहिजे आणि माझा स्वतःचा इंटरेस्ट पण त्याच्यातच होता.
अच्छा अच्छा अच्छा
त्याच्यामुळे मी इंजिनिअरिंग फील्डचा विचारच नाही केला, मला मेडिकल फील्डमध्ये जायचं होतं.
अच्छा अच्छा.
आणि याच्यामध्ये कसं एक समाजातलं एक स्थान पण ओळख राहते आणि एक पेशंटची सेवा पण होते, बाकी अर्निंग तर असतेच.
बिलकुल. समाजाचं म्हटल्यावर मी एक विचारते, या तुम्हाला डॉक्टर व्यवसाय करताना आपल्या समाजातील लोकांचं किंवा समाजाचा काही फायदा झाला का?
हो, नक्कीच झालं.
नक्की झाला.
हां, स्टार्टिंगला मी जेव्हा हॉस्पिटल चालू केलं तेव्हा स्टा तेव्हा आपल्या समाजातल्या लोकांनी भरपूर सपोर्ट केला मला.
अच्छा.
त्याच्यानुसार म्हणजे हळूहळू माझी ओळख वाढली.
म्हणजे
नंतर मग आपल्या समाजाचे लोक, नंतर त्याच्यानुसार बाकीच्या इतर समाजाचे जो लोक जुळत गेले.
तो एक आपल्या समाजाचा म्हणजे खरोखर फायदा हा आहेच. कुणी एखादी व्यक्ती असली तर त्याला तयार करण्याचं काम, पर्टिक्युलरली डॉक्टरांना तयार करण्याचं काम आपला समाज अगदी करतोयच. तर असा तुमचा एखाद्या लाईफमध्ये आतापर्यंतच्या प्रॅक्टिसमध्ये असा काही अनुभव आलेला आहे का, की त्या अनुभवामधून तुम्हाला काही शिकायला मिळालं किंवा तो अनुभव जरा वेगळा वाटला, त्यातून काहीतरी ते घेण्यासारखं असतं, असं काही वाटलं का?
सगळ्यात मोठा अनुभव म्हणजे माझ्या आईवडिलांना दोघांना कोरोना झाला होता आणि माझे वडील म्हणजे म्हणजे तीन हप्ते I C यूमध्ये कंटिन्युअसली ॲडमिट होते, व्हेंटिलेटर होते.
अच्छा.
नंतर घरी आल्यानंतर पण त्यांना ऑक्सिजन एक महिना चालूच होता. आम्ही घरीच ऑक्सिजन सिलेंडर लावून त्यांना हे करायचो.
हं, हं, हं.
नंतर आईला कोरोना झाला, कोविडनंतर त्यांना म्युकर मायकोसिस झाला होता, ब्लॅक फंगस.
अरे बापरे!
आणि नंतर आईचं पण ऑपरेशन झालं होतं. ऑलरेडी मी दुसरीकडे म्हणजे एम पीमध्ये जॉबला होतो, पण मग हे घरचं हे सगळं मी जॉब सोडून दिला आणि मग इथेच सेटल व्हायचा, म्हणजे इथेच मग आपली सेवा द्यायचा हे केलं.
अच्छा. पण तो तो वाईटच अनुभव आहे.
हा एक लाईफ टर्निंग वाईट आहे.
पण त्या अनुभवातून एक गोष्ट चांगली झाली म्हणजे आमच्या परतवाड्यासारख्या ठिकाणी एक चांगले डॉक्टर आम्हाला भेटले. हे खूप छान झाले. आणि या एवढ्या म्हणजे आता तुमची सामाजिक बांधिलकी मला माहिती आहे म्हणून, तर इतक्या व्यस्त शेड्यूलमधून तुम्ही कसं काय एवढा वेळ काढता आणि बऱ्यापैकी प्रोग्रामला दिसता, तर हे कसं शक्य होतं तुम्हाला?
ते आमच्या म्हणजे आईवडिलांचा संस्कार म्हणा किंवा आपल्या समाजातलं राहून असल्यामुळे त्या समाजाची ओढ आहेच.
अच्छा.
तसं समाजातले मुलं वर येणे किंवा समाजातला जोडून ठेवणे किंवा दररोज जेव्हा आपले कार्यक्रम होतात तेव्हा मी मला आवड आहे जाण्याची पण.
अच्छा. हो, म्हणजे बऱ्यापैकी तुम्ही दिसता, म्हणजे बाकी असतात पण पर्टिक्युलरली तुम्ही म्हणजे डॉक्टर एवढ्या बिझी शेड, त्यातल्या त्यात अस्थिरोग तज्ञ म्हटलं की भयंकर बिझी असते. अस्थिरोग तज्ञावरून एक आठवलं, या ही लाईन म्हणजे घ्यायचं काही कारण वगैरे की असं काही होतं का?
नाही, ते जनरली पी एम टीच्या मार्क्स, पी जीच्या मा मार्क्सनुसार सिलेक्शन राहत असते.
हां.
तेव्हा मला माझ्याकडे ज्या ज्या अवेलेबल ब्रँच होत्या त्यापैकी सर्वात बेस्ट ब्रँच हीच आहे, त्याच्यामुळे मी नाही, असं नाही.
अच्छा, अच्छा. अच्छा, अच्छा. म्हणजे असं काही ठरवलेलं वगैरे नव्हतं.
जनरली मला मेडिसिनमध्ये एक आवड होती, पण तेव्हा नाही भेटलं मग ते.
अच्छा. पण बरं झालं मेडिसिन नाही केलं, कारण तुमच्या हातात गुण आहे म्हणूनच तुम्ही इतके ऑपरेशन करू शकले, हे महत्त्वाचं आहे. आणि ह्यामध्ये तुम्हाला म्हणजे याला सकाळ दुपार संध्याकाळ असं वेळेचं बंधनच नाही, म्हणजे कधी चोवीस तास तुमची ड्युटी असते. तर कधीतरी असं वाटलं का की म्हणजे एखाद्या वेळेला कॉल आला इमर्जन्सी, तुम्हाला झोपेतनं उठावं लागलं, तर असं वाटलं का की नको आज डॉक्टर नको होतो आपण?
झोपेतून उठणे हे तर खूप कॉमन आहे आणि त्याला असं काही वेगळं वाटतच नाही आता, ते जनरल रुटीन प्रॅक्टिसच झालेली आहे.
<laughs> हां. अच्छा, असं कधी कंटाळा आलेला नाही की?
कंटाळा येते, पण आता जसं बाळ झालं तर आता पुढे कंटाळा येणार नाही, कारण की बाळ होतं इकडे.
हो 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 बा बरोबर आहे, बरोबर आहे. पण ते तुमची तेवढी सेवा असते म्हणूनच आज तुम्ही एवढे होऊ शकता. आणि या म्हणजे एवढ्या व्यस्त शेड्यूलमध्ये म्हणजे घरी तुम्हाला वेळ देता येत नाही, तर घरच्यांचं काय असं?
नाही, ते त्यांना आता म्हणजे सवय झालेली आहे आणि ते त्या म्हणजे त्या त्या गोष्टीच्या पलीकडे आहेत.
सवय झाली.
त्यांना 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 माहिती आहे मुलगा आता डॉक्टर झालेला आहे.
अच्छा, अच्छा. नाही तेवढं, हां, बरोबर आहे. तेवढा त्याग केल्याशिवाय कुठलाच डॉक्टर घडत नाही.
हम्म.
तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला असं आदर्श म्हणून कोणाला म्हणावं असं वाटतं?
आई बाबा.
आई बाबा बेस्ट आहे. म्हणजे असं बाकी असं की तुमच्या या फील्डमध्ये मी त्याच्यासारखं होईल वगैरे असं? तुमच्या आता तुमचं तुमच्या प्रॅक्टिसला किती दिवस झाले म्हणजे आता इथे येऊन?
परतवाड्याला माझ्या प्रॅक्टिसला दोन वर्ष आणि दोन तीन महिने झाले.
म्हणजे खूपच कमी पिरियड झालेला आहे. या कमी पिरियड एवढ्या कमी पिरियडमध्ये तुम्ही असं म्हणजे जास्त ओल्डेस्ट अशी कुठली व्यक्ती आहे की तिचं तुम्ही ऑपरेशन केलं आहे?